आपण जाधववाडी येथे गणेश माणिकराव भोसले यांच्या मक्याच्या प्लॉटला व्हिजिट केलेली आहे. आपण हे तण बघू शकता, याच्यामध्ये चिकटा, शिपी, तांदळी, संपूर्ण काँग्रेस, विविध प्रकारचे गवत दिसते. तर ते दुकानात आल्यानंतर त्यांना आम्ही ललकारा हे तणनाशक आहे रॅकल्टो ॲग्रीटेक इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे, त्यांना आम्ही ह्याची शिफारस केलेली आहे आणि हे औषध मारल्यानंतर 3 ते 4 दिवसात तण संपूर्ण जळालेलं आहे. त्याचा शेजारी आपण तुम्ही बघू शकता. शेजारी तिकडे पण दाखवा. दाखव कसं चालू आहे. ये, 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 चालू, चालू, बरोबर, बरोबर, बरोबर. ये, चालू, इकडे, तिकडे मधी, मधी ये, मधी ये. पलीकडे जा, जा पलीकडे. असंच जा, इकडे इकडे पुढे जा. हा, इकडे जा पुढे. बस.
नमस्कार, माझं नाव गणेश माणिकराव भोसले, राहणार जाधववाडी, पोस्ट बिजवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. राकल्टो ॲग्रीटेक इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे हे ललकराय तणनाशक आहे. मी हा प्लॉट बघा, याच्यात खूप तण वाढलेला आहे आणि मी असं विचारायला सद्गुरू कृपा कृषी सेवा केंद्रात गेलो होतो बिजवडी, त्यांनी हे ललकराय तणनाशक मला सजेस्ट केलं आणि त्याचा रिझल्ट बघू शकता. हा न मारलेला वाफा आहे आणि हा मारलेला आहे.
जा पुढे, पुढे जा, बंद आहे. जा पुढे, अजून पुढे जा. हा, जाऊ दे पुढे, पुढे, पुढे जाऊ दे, अजून पुढे येऊ दे, येऊ दे पुढे, पुढे, पुढे येऊ दे. हा.
कोण म्हणतं मकेतला चिकटा जळत नाही? कोण म्हणतं? ही शक्य झालंय फक्त रेकॉर्ड कंपनीच्या ललकारामुळे. इकडं तुम्ही चिकटा बघू शकता, मकाच्या वरपर्यंत आहे. आणि इकडं या एक सारा बळण महाराजा ठेवलाय. इकडं बघा, एका साऱ्या सगळ्या चिकट्याचा धुरळा झालेला आहे. फक्त वापरावायला रेकॉर्ड कंपनीचे ललकारा.